जय श्रीराम. मी संग्राम बापू भंडारे. महाराष्ट्रभर जिथे जिथे हिंदू बांधवांवर अन्याय होतो तिथे तिथे हिंदू बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी उठाओ दांडे म्हणत धावून येणारे अहिल्यानगरचे हिंदुत्ववादी आमदार सन्माननीय संग्रामदादा जगताप. संग्रामदादांच्या हिंदुत्ववादी विधानांमुळे आज महाराष्ट्रभरातील परधर्मीय लोक संग्रामदादा जगताप यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी आंदोलनं करतायत. आमच्या संग्रामदादा जगतापांच्या पाठीशी हिंदू धर्मियांची किती मोठी ताकद आहे हे दाखवून देण्यासाठी रविवार दिनांक 29/6/2025 रोजी सकाळी 10 वाजता शिवतीर्थ मैदान, माळीवाडा बस स्थानक, अहिल्यानगर शहर इथे तमाम हिंदुत्ववादी एकत्रित येणार आहे. मी या निमित्तानं महाराष्ट्रातील तमाम हिंदुत्ववादी संघटना, हिंदुत्ववादी सहकारी यांना विनंती करतो की आपल्या हिंदू बांधवांना एकत्रित येऊन हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करणाऱ्यांना ताकद दिल्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. म्हणून संग्रामदादांचे हात बळकट करण्यासाठी, आपल्या हिंदुत्वाची ताकद दाखवून देण्यासाठी सर्वांनी एकत्रित या. हिंदू बांधवांनो, मी वारीच्या वाटेवरनं आमच्या संग्रामदादा जगतापांना पाठिंबा देण्यासाठी येतोय. तुम्ही देखील बहुसंख्येनं उपस्थित राहा. जय श्रीराम.